अपरिचित इतिहास. सदरची घटना ही सन 1622 साली देवगिरीच्या किल्ल्यावर घडली असून ती घटना संक्षिप्त रूपाने मी इतिहासप्रेमींना सांगत आहे. सन 1622ला एके दिवशी देवगिरीच्या किल्ल्यावर निजामशहाचा दरबार संपल्यावर तातडीने लखोजी जाधवराव रवाना झाले. कोणाला काही समजण्याच्या आत खंडागळे यांचा हत्ती बिथरला. त्यावेळी हत्ती समोर असेल त्या माणसाला सोंडेत पकडून फेकून देऊ लागला. लखोजी जाधवरावांचे पुत्र दत्तोजी हत्तीला काबूत आणण्याचा तसेच शहाजीचे सख्खे चुलत भाऊ संभाजी व खेळोजी राजे हे सुद्धा हत्तीला काबूत आणण्यासाठी निकराचा प्रयत्न करू लागले. दत्तोजी यांचे म्हणणे असे होते की हत्तीला ठार मारून टाकावे. संभाजीचे म्हणणे असे होते की आता हत्ती काबूत येऊ लागला आहे, त्याला मारून टाकण्याची गरज नाही. या दोघांचा वादावाद चालू असतानाच वादावादीचे रूपांतर भांडणामध्ये झाले. त्याचवेळी दत्तोजींनी तलवारीचा एक घाव हत्तीच्या सोंडेवर घातला. हत्ती घायाळ झाला. हत्तीला जखमी का केले या कारणावरून दत्तोजी व संभाजी एकमेकांवर धावून गेले. दोघेही तलवारीने लढू लागले. अशातच संभाजीचा एक वर्मी घाव दत्तोजीवर बसला आणि दत्तोजी ठार झाले. जाधव आणि भोसले दोन्हीकडील नातेवाईक आपापसामध्ये लढू लागले. शहाजीराजे थक्क होऊन हे सगळे पाहत होते. भांडण मिटवण्याचा ते आटोकाट प्रयत्न करीत होते, परंतु त्यांना यश आले नाही. काही वेळाने पुढे निघून गेलेले लखोजी परत देवगिरीच्या किल्ल्यावर आले व घडला प्रकार त्यांनी पाहिला. आपला मुलगा दत्तोजीला
संभाजीने
ठार मारले आहे हे कळताच लखोजीरावांनी संभाजीचा शोध घेणे सुरू केले. त्यातच समोर आपले जावई शहाजी हे दिसताच त्यांच्यावरच लखोजीरावांनी हल्ला केला. जावई आणि सासरे यांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. लखोजींचा एक घाव शहाजीच्या दंडावर बसला आणि शहाजी बेशुद्ध होऊन खाली पडले. केवळ ते बेशुद्ध झाले म्हणून शहाजीराजांचे प्राण वाचले. शहाजीराजे बेशुद्ध झाल्यावर बऱ्याच वेळाने ते शुद्धीवर आले. तोपर्यंत लखोजी आणि संभाजी यांच्यात तुंबळ युद्ध होऊन त्यामध्ये संभाजी ठार झाले. मग ही लढाई थांबली. जाधव आणि भोसले या नातेवाईकांच्यामध्ये कितीतरी वर्ष वैर तसेच राहिले होते. अशा प्रकारे खंडागळे हत्ती प्रकरण संपुष्टात आले. या सर्व प्रकरणामध्ये माँसाहेब जिजाऊंना किती वाईट वाटले असेल याची कल्पना नुसती केली तरी अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर एक वर्षातच म्हणजे सन 1623ला माँसाहेब जिजाऊंच्या पोटी पुत्ररत्न प्राप्त झाले. शहाजीराजांनी आपल्या चुलत बंधूची आठवण म्हणून पहिल्या मुलाचे नाव संभाजी असे ठेवले.